vishwa hindu parishad आणि pravin tagadia यांनी गरब्याबाबत केलेल्या विधानावरून आता भाजपने देखील दुजोरा दिलाय. गरब्यात फक्त हिंदूंनाच प्रवेश ही भूमिका वैरभाव नव्हे तर धर्माचा सन्मान राखणारी आहे, अशी प्रतिक्रिया ही keshav upadhye यांनी दिली आहे. तर keshav upadhye यांनी x post केलेली आहे, आपण पाहतोय. ज्यांच्या धर्मग्रंथातच मूर्तिपूजेवर बंदी आहे त्यांनी हिंदूंच्या गरब्यात सहभागी होणं हा त्यांच्या स्वतःच्या श्रद्धेचा अपमान, तरी देखील अशा लोकांनी का यायचं गरब्यात? रासगरबा महोत्सवात देवीच्या मूर्तीसमोर भक्तिभावानं पूजा, नृत्य आणि प्रार्थना केली जाते. त्यामुळे गरब्यात फक्त हिंदूंनाच प्रवेश ही भूमिका वैरभाव नव्हे तर धर्माचा सन्मान राखणारी. दुसऱ्या धर्मातील आस्थेला न जुमानता जबरदस्तीनं सहभाग मागणं हे ना धार्मिकतेशी सुसंगत आहे ना सामाजिक सौहार्दाशी. धर्मस्वातंत्र्याचा खरा अर्थ म्हणजे आपल्या धर्माशी निष्ठा राखणं, त्याचा आदर करणं आणि दुसऱ्याच्या धर्माचा द्वेष न करणं. आता हिंदू इतर ठिकाणी जातात असं सांगता बुद्धिभेद करू नका, कारण फक्त आपलाच धर्म खरा बाकी सगळे काफीर असं hindutva सांगत नाही, तर सर्व उपासना पंथांचा आदर आहे. तर अशी x post ही keshav upadhye यांनी केली आहे. यासोबतच.